नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारांच्या घटना घडत आहेत त्यातच आता आणखी एक घटना समोर आली आहे नाशिकच्या सातपूर पोलीस ठेणे हद्दीतील सातपूर कॉलनीत श्री दक्षिणमुखी इच्छामूर्ती साईनाथ मंदिर येथे अज्ञात चोरट्यांनी मोठी घटना घडवली आहे या घटनेत चोरट्यांनी महाले यांच्या घरात ठेवलेले एकोणावीस तोळे सोन्या चांदीचे दागिने फळून नेले आहे यानंतर माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत शॉन पथकासह घटनास्थळून पुरावे सापडण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत मिळालेल्या माहितीनुसार ना रमेश नामदेव महाले घर नंबर सोळा एक्क्याऐंशी सातपूर कॉलनी श्री दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ मंदिर येथे यांच्या घरात चोरट्यांनी घडपोरटी केली संपूर्ण कुटुंब हे गावाला गेले होते याच दरम्यान आत प्रवेश बे करून वेगवेगळ्या खोल्यांमध्ये ठेवलेले अलमारी तोडून तिथून एकोणावीस स्थळे सोन्या चांदीचे दागिने पळून नेले यासोबतच घरातील कपाट्या ठेवलेली दोन लाख रुपयांची रोकडही अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे दरम्यान या घटनेनंतर माजी नगरसेवक सलीम शेख यांनी घटनास्थळी भेट देत या आरोपींना शोधून महाले यांना न्याय द्यावा असे यावेळी त्यांनी सांगितले दरम्यान या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ माजी नगरसेवक सलीम शेख नाना वाघ तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आमचे सातपूर परिसर नागरिक समाज मंडळाचे रमेश महाले यांच्या घरी रात्री दोन ते चार वाजेच्या दरम्यान जी मोठी घरफोडी झाली कारण रुपया रुपया जमा करून मुलांचे लग्न करतात आणि ते सोनं घरात ठेवतात परंतु काही कॅश पण त्यांच्या घरातून गेलेली मी पोलीस खात्याला तसेच नागरिकांना सतर्क राहावं आपल्या गल्लीत सी सी टी व्ही कॅमेरे त्याचप्रमाणे पोलीस खात्याने मी सहकार्य करतच परंतु पोलीस खात्याने देखील जास्त थोडीशी गस्त वाढवावी हे मी पोलीस खात्याला देखील आव्हान करतो आणि शहराध्यक्ष मी नाना वाघ शहराध्यक्ष या नात्याने आमचे जे समाज बांधवाचं नुकसान झालेले ते लवकरात लवकर पोलीस खात्याने त्यांना शोधून द्यावं असे मी पोलीस खात्याला आणि आम्ही तस त्या पद्धतीने निवेदन देखील देणार आहोत प पोलीस आयुक्तांना त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षकांना आणि आमचे रमेश महाले यांचे जे गेलेले जी रोख रक्कम आणि सोनं जे गेलेले ते त्वरित मिळून द्यावं ही विनंती करतो माझं नाव भूषण निकम मी रायला सातपूर कॉलनी साईबाबा मंदिर निल्लर हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आहे आज सकाळी उठलो असता की आमच्या मामांचं घर म्हणजे रमेश नामदेव महाले रूम नंबर सोळाशे एक्क्याऐंशी त्यांचं घर नंबर आहे तिथे त्यांचं ते गावाला गेलेले होते दोन दिवसापासून आणि त्यांचं आज सकाळी बघितलं तर दुवरचे दोघंही रूमचे दरवाजे खोललेले होते आणि खालचाही दरवाजा खोललेला होता मध्ये जाऊन बघितलं तर जवळजवळ मधले खालचे दोन कपट त्यांचे तोडलेले होते आणि सर्व सामान अस्तव्यस्त झालेलं होतं आणि वरतीही दोन कपट होते त्याचेही सामान पूर्ण अस्तव्यस्त झालेलं होतं आणि मामांना विचारपूस केली असता तर त्यांचं जवळजवळ अठरा ते एकोणावीस लाखाचं टोळ्याचं अठरा ते एकोणावीस टोळ्याचं सोनं आणि जवळजवळ सव्वा दो पावणे दोन लाखाच्या आसपास त्यांची कॅश होती त्या ठिकाणी आता रिक्सर आम्ही पोलीस स्टेशनला सध्या सगळी कंप्लेंटही दिली आणि पोलिसांनी सहकार्य केलं लगेच पोलिसही आले आणि विशेषतः म्हणजे डॉग स्कॉडही आलं आणि डॉग स्कॉडने त्यांनी प्रयत्न कर त्यांचे चालू आहे माझी भागपूर पोलीस स्टेशनला विनंती असेल की लवकरात लवकर या चोरीचा तपास लावावा कारण की ही चोरी साधीसुधी नसून खूप चितापिने केलेली चोरी आहे त्यामुळे पोलीस स्टेशनला पुन्हा विनंती राहील की लवकरात लवकर या चोरीचा सहनिशा व्हावा आणि कुठं ना कुठे हे आपल्या सातपूर भागात नाशिक भागात चोरीचं प्रमाण वाढत आहे ते कुठं कुठं थांबलं पाहिजे असं याच्यावर काहीतरी आळा लागला पाहिलं अशी मी विनंती या परिसरात नेहमी चोऱ्या होतात या संदर्भात काही सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे आहेत का ॲक्च्युली सातपूर परिसरातील साईबा मंदिर हा खरंच खूप चांगला परिसर आहे तिथे सी सी टी व्ही कॅमेरेवर आहेत पण ही जी चोरी झालेली आहे हे एक मधल्या बोळीत झालेली आहे त्यामुळे तिथं सी सी टी व्ही असणं हो नव्हते त्या ठिकाणी आणि हा प्रकार गेली चार महिन्यापूर्वी सेम तसाच झाला होतं त्यांच्या घराच्या समोर पाटील म्हणून आहे तेही गावाला गेले असतात तिथलंही घर ते ह्याच पद्धतीत फोडलेलं होतं आणि त्या टायमालाही मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती मीच सगळं तपास्य सांगितलेला होता कशा पद्धतीत फोडलेलं गेलेलं आहे वगैरे आणि सेम हीच चोरी त्याच पद्धतीत झालेली आहे म्हणून कुठं ना कुठे हे चोर कदाचित हे आपल्या भागात परत ठेवून असतात की कुठल्या घराला बोल उपस्थित म्हणून मी पोलिस स्टेशनला पुन्हा तीच विनंती करेन की आपण तपासाचे चक्र लवकरात लवकर फिरवावे आणि कुठे ना कुठे या गोष्टीला आळा बसेल अशी मी विनंती करेल आपलं नाव काही संशय वगैरे काय का आपल्या तर ते भाऊन आम ते आमच्या मुंबईला गेलेले होते ते पहाटे त्यांना फोन केला तर ते, ते रस्तेच होते आलेले आहेत पण अजून तसे काही संशय वगैरे तर वाटत नाही पण बघू आम्हीही आमच्या पद्धतीने काय वाटत असेल तर त्या पोलिसांना सहकार्य करतो लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव सातपूर